हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे. आज मी काही कटिंग दाखवलेली नाही आहे किंवा स्टिचिंगही दाखवलेली नाही आहे. मीही माझं कामच करतीये ब्लाऊजचं, आणि ब्लाऊजचं काम करता करता तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे हे कस्टमरचे तयार करून घेतलेत, फक्त यांना जे आहेत बटन टाकायचं होतं आणि त्याच्यानंतर आता जे काजे आहेत ते करतीये मी. तर म्हटलं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करावा. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई ब्लाऊजचा स्पीड कसा वाढवायचा किंवा ब्लाऊज फास्ट कसे शिवायचे. तर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, आता तुमच्या एरियामध्ये किती शिलाई आहे त्याच्यावरती तुम्हाला काम करण्याची सुद्धा आवड निर्माण होती. जर समजाच आता तुम्ही पुण्या साईडचे किंवा दुसऱ्या साईडला सुद्धा आपला अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई ही 300 रुपये आहे. तर तुम्ही साधे 3 ब्लाऊज शिवले तरीही तुम्हाला 900 रुपये भेटतात जर तुम्ही अस्तरचे 3 ब्लाऊज शिवलेच तर. आणि असा साधा जर शिवला बिन अस्तरचा तरी 150 रुपये शिलाई आहे काही ठिकाणी. असं नाही की सगळीकडेच तेवढी शिलाई आहे म्हणून, पण तर तुमच्या एरियानुसार तुम्ही जसं काम करशाल तसं तुम्हाला आवड निर्माण होईल. जर तुम्हाला 1000 रुपये रोज पाडायचा आहे आणि तुमच्याकडं अस्तरचे जर तुम्ही 3 ब्लाऊज शिवलेच आणि एक साधा शिवला, 4 ब्लाऊज शिवले तरी तुम्हाला 1000 रुपये रोज हा कुठे गेला नाही. पण जर समजा माझ्यासारखी काही मैत्रिणी आहे जे त्यांच्याकडे शिलाई कमी आहे तर त्याच्यामध्ये 1000 रुपये रोज कसा पाडायचा. तर जसं आता आमच्याकडे 150 रुपये शिलाई आहे अस्तरच्या ब्लाऊजची, तर आम्हाला 1000 रुपये रोज पाडण्यासाठी आम्हाला किती ब्लाऊज शिवावे लागतील, तर जवळजवळ आम्हाला 7 किंवा 8 ब्लाऊज शिवावे लागतील. त्यावेळेस संपूर्ण 1000 रुपये रोज पडन. आणि साधा ब्लाऊज जर असा शिवायचा झाला तर आमच्याकडे याची 70 रुपये शिलाई आहे. मग तुम्ही विचार करायचा की आम्हाला किती काम करावं लागेल, त्यावेळेस आपल्याला 1000 रुपये रोज भेटेल, बरोबर. आता ज्याच्याकडे जास्त शिलाई त्यांचा फायदाच आहे आणि त्यांना परवडणारं पण आहे. आणि ब्लाऊज जो आहे तुमच्याकडे फिनिशिंग कशी आहे त्याच्यावरती आहे. जर काही बाई काही मैत्रिणी ज्या आहेत त्या नवीन ब्लाऊज शिकतात तर त्यांना काही जास्त कस्टमर किंवा गिराईक वळण्यासाठी ते सुद्धा कमी शिलाई घेतात किंवा ठेवतात, असं पण राहतं. आणि तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही शिलाई घेणार, बरोबर. आता मी तुम्हाला काही टिप्स देणार आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तुमचं काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आणि मी कसं काम करते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी कुणाचंही काहीच सांगत नाही का कोण किती काम करतं, कोण कसं काम करतं.
तर आपण जे आहे आपण कसं काम करतो हे महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे. तुम्हाला कुणाकुणाला काम आवरायलासुद्धा किती वेळ लागतो त्याच्यावर आहे. कुणाचं काम पटकनही आवरतं, कुणाचं काम 12ही वाजले तरी पण आवरत नाही, असं राहतं. तर सकाळी जर लवकर उठलं तर आपलं काम हे नक्की आवरतं. पार धुणं, भांडे, स्वयंपाक, मुलांचं आवरायचं, घरातलं आवरायचं, असं जर लवकर उठलं तर आवरतं, नाही उठलं तर आवरत नाही लवकर. कधी कधी 12 पण वाजता, 1 पण वाजतो आणि मग मशनीवर कधी बसायचं, इतक्यात दिवस जातो, इतक्यात संध्याकाळ होती आणि इतक्यात स्वयंपाकाचा टाईम होऊन जातो आणि मुलं पण शाळेतून येतात, मग तेवढ्या वेळातच आपल्याला काम करायचं राहतं. तर आता मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहेत जेणेकरून तुमचे ब्लाऊजही फास्ट होतील आणि मी कसं करते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आता सगळ्यात पहिलं टिप्स म्हणजे सर्वात पहिलं तर मी तुम्हाला कारण सांगते. आपल्याकडे 150 रुपये ब्लाऊज आहे. 150 रुपये ब्लाऊज आहे तर 150 रुपये ब्लाऊजमध्ये आपल्याला 1000 रुपये रोज पाडायचा आहे किंवा 1000 रुपयाच्या आसपास पाडायचा आहे. आपल्याकडे 900 भेटला, 800 भेटला, 1000 भेटला तरी भरपूर झाला. एक घरातलं काम आवरून आपण एवढं काम करणं म्हणजे हे भरपूर झालं आपल्यासाठी, कारण मशीन काम काही सोपं नाही आहे, कंबर पाठ एक होऊन जातं. आता कधी कधी बघा, आता मी सर्वात पहिलं टिप्स सांगते ती म्हणजे मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे. जर आपल्याला जास्त काम करायचं आहे, जास्त ब्लाऊज शिवायचे तर तुम्हाला थोडी मेहनत ही घ्यावाच लागणार आहे. ब्लाऊज जे आहेत ते आपल्याला सर्वात पहिलं रात्रीचे कटिंग करून ठेवायचे. तुमचं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, असं नाही रात्रीचेच कट करायचे. सपोज तुम्हाला आता थोडंसं संध्याकाळ लवकर पटापटा स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक हा 1-2 तासामध्ये होतोच आहे, तर तुम्ही जर समजा 1 तासामध्ये तुम्हाला उद्याचे ब्लाऊज किती असेल, 7 किंवा 8, तेवढे ब्लाऊज तुम्हाला कट करायचेच आहेत रात्रीचे. ज्यावेळेस तुम्ही रात्रीचे ब्लाऊज कट करून ठेवशाल आणि त्यांचे लागणारे दोरे, त्यांना लागणाऱ्या वस्तू, म्हणजे जो काही तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, डिझाईनचा शिवायचा आहे, तर त्याची लेस वगैरे सगळं काही काढून ठेवायचं. आणि मग तुम्ही बघा, इतकं ब्लाऊजवर जर तुम्ही ज्या ब्लाऊजचं सामान आहे ते तुम्ही याला जवळ घेऊन बसायचं आहे आणि मग बघा तुम्हाला किती ब्लाऊज जो आहे ना पटापट ब्लाऊज होतात. म्हणून नक्की हे ट्रिक्स तुम्ही वापरून बघा आणि ब्लाऊज जे आहेत ते अगोदर कटिंग करून ठेवा. आता तुम्हाला दुसरं कारण सांगते, ब्लाऊज किती शिवावे लागतील तुम्हाला. तर समजा जर तुम्ही 7 ब्लाऊज शिवले दिवसाला तर तुम्हाला 1000 रुपये रोज, हा 1050, 150 रुपये रोज आणि 1050 एवढा रोज जो आहे तो पडणार आहे. आता बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना, मी तुम्हाला सांगते, मी एवढे 7 किती तास सांगितले मी तुम्हाला, तर समजा आता आमच्या इकडे जर वावरामध्ये कामाला बाया गेल्या तर त्या जातात किती 11 वाजता किंवा 10 वाजता जातात, 10, 10:30, 11 या वेळेला निघतात रोजानी गेल्या तर. आणि आमच्याकडे 300 रुपये शिलाई, सॉरी 300 रुपये रोज चालू आहे वावरामध्ये कामाला जायचा. 11ला गेल्या तर त्या डायरेक्टली 6ला घरी येतात. 11 ते 6 त्या पूर्णपणे वावरात असतात, त्यांना भेटतो रोज 300 रुपये. आता जर समजा तुम्ही तुमचं काम आवरून 10 वाजता जरी बसल्या मशनीवरती, आपण 6 नाही तर आपण 5चाच टायमिंग घेऊ, 10 ते 5 हा टायमिंग, आणि 10पर्यंत आपलं सगळं काम हे आवरूनच जातं, धुणं भांडे स्वयंपाक हे 10पर्यंत आपल्याला सगळं आवरायचंच आहे. जर एवढ्या टायमात तुमचं आवरलं तर तुम्ही 10 ते 5 एवढ्या वेळामध्ये 8 तास होतात. किती तास होतात तर 8 तास होतात. 8 तासामध्ये तुम्हाला एकूण 7 ब्लाऊज शिवावे लागतील. किती? 7. तर एका तासाचा एक ब्लाऊज धरला आणि एक तासामध्ये तुम्हाला एक ब्लाऊज हा झालाच पाहिजे. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील ताई आम्ही नवीन आहेत, तर नवीन आहात तर तुमचे 4 किंवा 5 ब्लाऊज हे कुठेही गेले नाही, नका का 1000 रुपये रोज पडाना, पण थोडंसं तुम्ही 700-800 रुपये रोज तरी तुम्हाला भेटू शकतो आणि तोही भरपूर झाला. जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुमचा स्पीड तुम्हाला हा वाढवायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करशाल त्यावेळेस तुमचा स्पीडसुद्धा वाढणार आहे. तर समोज तुम्हाला 1000 रुपये रोज जरी नाही भेटला तरी 500 रुपये रोज हा कुठे गेला नाही. तुम्ही कमीत कमी चार ब्लाऊज जरी शिवलेत तरी तुम्हाला 600 रुपये भेटतात. खर्च सोडून आपल्याला एक 500 रुपये रोज तरी हा भेटतो. मग तुम्हाला शेतामध्ये ज्या बाया रानामध्ये कामाला जात्या त्या सकाळी 11ला गेल्या ती डायरेक्टली 6ला घरी येतात. तर त्याच पद्धतीने आपण सुद्धा ते टायमिंग लक्षात ठेवून जर काम केलं घरातल्या घरात ब्लाऊजचं तर ते सुद्धा तुम्हाला परवडणार आहे. तर मी हे जे टिप्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या ते जर तुम्ही फॉलो केल्या, सकाळी जर आपण अगोदरचे ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत, सगळं सामान रेडी करून ठेवलं आहेत आणि तुम्हाला फक्त सकाळी उठल्यावर काम करायचं आहे, म्हणजे आपलं जे काही घरातलं काम आहे ते पटापट आवरायचं आहे आणि 10ला मशीनवर बसलात ते 5 वाजेपर्यंत तुमच्या याच्यामध्ये थोडंसं उठायचं आहे, बसायचं आहे, पण एक ब्लाऊज होऊस तर अजिबात उठायचं नाही. तुम्ही जर सारखं सारखं उठलात, थोडंसं शिवलं, थोडं उठलात, थोडं शिवलं, थोडं, तुमचा ब्लाऊज केव्हर पण होणार नाही. तुम्हाला एक ब्लाऊज संपूर्ण होईपर्यंत उठायचं नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही एक ब्लाऊज संपूर्ण शिवशाल मग तुम्ही थोडंसं रिलॅक्स करायचं, थोडंसं पाणी प्यायचं किंवा तुम्हाला जेवायचं असेल तुम्ही 2-3 ब्लाऊज शिवल्यानंतर जेवण करू शकता, पण एक ब्लाऊज झाल्याशिवाय उठायचंच नाही आहे. थोडंसं उठायचं, कंबर टाकायचं खाली, थोडंसं पडायचं, जेणेकरून आपलं कंबर पाठ हे सुद्धा व्यवस्थित राहील. मान दुखती, सारखं बसून बसून सुद्धा मान दुखती, पाठ दुखती, कंबर दुखतं, तर ते सुद्धा दुखणार नाही तुम्ही जर अशा पद्धतीने काम केलं तर. थोडं एक ब्लाऊज होईपर्यंत पण उठायचंच नाही आहे, तर तुमचं ब्लाऊज बघा फास्ट होईल. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात आम्हाला एक ब्लाऊज आहे तो 2 दिवस जातो, एक दिवस.
तुम्ही एक पार्ट शिवला की उठता, एक पार्ट शिवला की उठता, एक पार्ट शिवला, एक ब्लाऊज झाल्याशिवाय उठायचंच नाही. तर तुमचा ब्लाऊज बघा किती फास्ट होईल असा. अशा पद्धतीने काम करायचं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काही अडचण येत असेल ब्लाऊजबद्दल तर कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला कमेंट करून सांगा. तर आपण आणखीनही काही टिप्स ट्रिक्स मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर तुम्ही तुमचं काही अडचण असेल ब्लाऊजमध्ये तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर मी आत्तासुद्धा जे आहे ना ब्लाऊज जे आहेत शिवलेले, कस्टमर येणार आहे तर आपण इथं त्यांनाच ब्लाऊज जे आहेत ते तयार करून ठेवते आहे. आणि तर अशा पद्धतीने आता पटापटा आवरून आपल्याला ब्लाऊजही कटिंग करायचे आहेत. तर मग चला आजचा मी व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.